आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठेमहांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार.
कवठेमहांकाळ शहरात जनावरांचा बाजार भरण्यास सुरुवात. एकाच दिवसात लाखो रुपयांची उलाढाल. विठ्ठलदाजी पाटील बाजार समिती आवारात बाजार भरण्यास सुरुवात. तालुक्यात जनावरांचा बाजार भरण्यासाठी प्रशासन सर्व मदत करेल, तहसीलदार अर्चना कापसे. sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत सर्व सुविधा पुरविणार, सभापती महेश पवार. कवठेमहांकाळ तालुक्यात अनेक वर्षांपासून बंद झालेला जनावरांचा बाजार कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांनी पुढाकार घेऊन आज मंगळवारपासून सुरू केलेला आहे. आज नव्याने सुरू झालेल्या बाजारात लाखो रुपयांची उलाढाल झाली. कवठेमहांकाळ तालुक्यात जनावरांचा बाजार भरण्यासाठी प्रशासन सर्व मदत करेल. बाजार भरण्याच्या ठिकाणी लागणाऱ्या सुविधा पुरविल्या जातील. व्यापार वर्गाला कोणताही त्रास होणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ. तसेच कवठेमहांकाळ मार्केट कमिटीमध्ये जनावरांचा बाजार वाढविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत तहसीलदार अर्चना कापसे यांनी व्यक्त केले. कवठेमहांकाळ शहरातील धुळगाव रस्त्यालगत sangli कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत विठ्ठलदाजी पाटील बाजार समिती परिसरात कोरोना काळापासून जनावरांचा व्यापार बंद होता. त्यानंतर लंपी रोगाचा प्रादुर्भाव वाढल्याने प्रशासनाने जनावरे एकत्र आणण्यास प्रतिबंध केलेला होता. यामुळे अनेक वर्षांपासून जनावरांचा बाजार बंद पडलेला होता. यामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झालेली होती. त्या अनुषंगाने कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे, कवठे महांकाळच्या सहाय्यक निबंधक अनुष्का देशमुख, माजी सभापती महेश पवार, नगरसेवक जलाल शेकडे, कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे आरोग्य विभागाचे जालिंदर माने यांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील व्यापारी व शेतकरी यांना एकत्रित करून आज मंगळवारपासून विठ्ठलदाजी पाटील बाजार समितीमध्ये जनावरांचा बाजार भरण्यास सुरुवात केलेली आहे. यावेळी कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे म्हणाल्या, यापूर्वी भरविण्यात येणारा जनावरांचा बाजार बंद असल्यामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल ठप्प झाली होती. याची माहिती मिळाल्यानंतर प्रशासनाच्या वतीने जनावरांचा बाजार पुन्हा भरविण्यासाठी आम्ही सर्वांच्या मदतीने प्रयत्न करणार आहे. जनावरे शेतकऱ्यांचे आर्थिक साधन आहे. शेतकऱ्यांसाठी जनावरे उपयुक्त असतात. त्यामुळे शेतकरी जनावरे खरेदी व विक्री करीत असतो. कवठेमहांकाळ तालुक्यात जनावरे खरेदी व विक्री केंद्रच बंद असल्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांना व व्यापाऱ्यांना इतर ठिकाणी जावे लागत होते. असे भविष्यकाळात होऊ नये, आपल्या ठिकाणीच आपल्या शेतकऱ्याची व्यवस्था झाली पाहिजे म्हणून कवठेमहांकाळ येथील जनावरांचा बाजार आजपासून आम्ही सर्वांच्या सहकार्याने सुरू करीत आहोत. तालुक्यातील शेतकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी जनावरांच्या बाजारात आपली जनावरे आणून उलाढाल करावी, जेणेकरून आपल्या तालुक्याचे उत्पन्न टिकून राहील. बाजार समिती आवारामध्ये ज्या सुविधा लागणार आहेत त्या पुरविण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तसेच व्यापारी व शेतकरी वर्गाला जनावरे वाहतूक करून आणत असताना यावेळी वाहतूकदारांना व शेतकऱ्यांना पोलीस खात्याचा त्रास होतो अशी सूचना मांडल्यानंतर तहसीलदार अर्चना कापसे व सभापती महेश पवार यांनी यापुढे आपणाला त्रास होणार नाही यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला सूचना करू, याबाबत कोणत्याही अडचणी आल्यास प्रशासनाला संपर्क करण्याचे आवाहन केले असून जनावरांचा बाजार भरण्यासाठी प्रशासन 100% प्रयत्न करणार आहे. यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे असे आवाहन देखील तहसीलदार अर्चना कापसे व सभापती महेश पवार यांनी केलेले आहे. यावेळी तहसीलदार अर्चना कापसे, सहाय्यक निबंधक अनुष्का देशमुख, मार्केट कमिटीचे सभापती महेश पवार, सामाजिक कार्यकर्ते जलाल शेकडे, विलास कोळेकर, नगरपंचायतीचे आरोग्य विभाग प्रमुख जालिंदर माने, मार्केट कमिटीचे सहाय्यक सचिव सुरेश पाटील, मानसिंग दळवी यांच्यासह जनावरांचे व्यापारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदार अर्चना कापसे व सभापती महेश पवार यांनी व्यक्त केलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
मी अर्चना कापसे, तहसीलदार कवठेमहांकाळ. आज सर्व कवठेमहांकाळमधील म्हैशी, गाई, मेंढ्या, शेळ्यांचे व्यापारी तसेच दुय्यम बाजार कमिटीचे सर्व प्रशासक आणि त्यांचा कर्मचारी स्टाफ आणि सर्व शेतकरी बंधू, आम्ही इथे दुय्यम बाजार कमिटीच्या क्रीडांगणावर जमा झालेलो आहोत. तर ह्या क्रीडांगणावर जमा करण्याचा उद्देश असा आहे की कवठेमहांकाळला तसा जनावरांच्या बाजाराचा फार मोठा इतिहास आहे. मात्र 2019ची कोरोना लस, कोरोनाचा प्रादुर्भाव आणि त्यानंतर आलेला लंपीचा प्रादुर्भाव यामुळं हा बाजार एक प्रकारे बंद पडलेला होता. तो बाजार नव्यानं पुनरुज्जीवित करून एक कवठेमहांकाळमध्ये नव्यानं आर्थिक उलाढाल होण्यासाठी आम्ही सर्व आमच्या टीमने आज प्रयत्न चालू केलेले आहेत. मी कवठेमहांकाळ तहसीलदार व प्रशासक प्रमुख म्हणून मी सर्वांना आव्हान करते की इथून पुढे जर मंगळवारी हा व्यापार जनावरांचा बाजार चालू राहणार आहे तरी सर्वांनी सहकार्य करून कवठेमहांकाळच्या आर्थिक उलाढालीत सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करते. जय हिंद.
मार्केट कमिटी सभापती महेश पवार. आज या ठिकाणी तालुका प्रशासनानंच एक चांगली मोहीम हाती घेतलेली आहे की पूर्वी हा बाजार या ठिकाणी या बाजारला मोठ्या प्रमाणात अशी परंपरा आहे, ती परंपरा खंडित झालेली होती 2019 साली, पण ती आता या ठिकाणी पूर्ववत गाय असू दे, म्हैस असू दे, शेळी असू दे, ह्या सर्वांचा बाजार या ठिकाणी आम्ही आमचं जे <clears throat> market कमिटीचं प्रशासन आहे ते प्रशासन, कवठेमहांकाळ तहसीलदार प्रशासन, AR office प्रशासन यांच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रकारे या ठिकाणी हा बाजार नव्यानं चालू करतोय आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी या बाजाराचा जो लाभ आहे, आपलं जनावरं खरेदी विक्रीचे व्यवहार हे या ठिकाणी बाजारात येऊनच त्यांनी करावेत असे मी त्यांना आव्हान करतो. आणि व्यापारी बंधूंना एक माझं आव्हान आहे की तुमचा व्यापार वाढण्यासाठी जे तुम्हाला या ठिकाणी काही अडचणी येतात त्या अडचणी तुम्हाला आम्ही या ठिकाणी सगळं पूर्णपणे सहकार्य करू की तहसीलदार मॅडमच्या माध्यमातून जे काय अडचणी सोडणार आहेत त्या सोडवू शकतील, आमच्या माध्यमातून ज्या काय अडचणी येणार आहेत किंवा जे काही निकारण होणार आहे ते आम्ही करू शकू. या ठिकाणी तुम्ही फक्त व्यापारी बंधूंनी आम्हाला एक चांगलं सहकार्य करावं ही मी व्यापारी बंधूंना विनंती करतो. दुसरी गोष्ट की या ठिकाणी वाहतुकीसाठी मॅडम एक वाहतुकीचा मोठा विषय आहे की हे त्यांची समस्या मगाशी मांडली त्यांनी, ती चांगला मुद्दा आहे की आज साधा शेतकऱ्यांच्यासाठी एवढा त्रास आहे की ते वाहन म्हणजे नुसतं म्हैस भरून गेल्यावर ते अडवतात असं नाही, पायपा भरून जरी गेला तो शेतकऱ्याच्या तरी पण ते हात करतातच ना अडवतातच. की आम्हाला एवढ्या मोठ्या समस्या आहेत की या ठिकाणी तो बंदोबस्त आपण पोलीस स्टेशनला आम्ही पत्र देतो, मॅडमनी पत्र देऊन त्याचं एक चांगलं एक मुद्दा आपल्याला या ठिकाणी आपण त्याचा सोडूया आणि आपण सगळ्या व्यापारी बंधूंना त्या माध्यमातून सहकार्य करू. आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला जे तुम्ही सांगोल्याच्या बाजारमध्ये जो सांगितलं की बाबा आम्हाला तिथं ID मिळते, ती ID कशाची आहे बघून तिची शहानिशा करून तुम्हाला एक आम्ही चांगल्या प्रकारचे मॅडमच्या माध्यमातून मॅडमच्या त्याचे सहकार्य करून म्हणजे जे आपल्याला काय देता येते त्या पद्धतीने आपण तुम्हाला एक ID देऊ. त्यामुळे हा व्यापारी आहे हे सिद्ध होईल आणि शेतकऱ्यांचे सुद्धा शेतकऱ्यांना बी लक्षात येईल की बाबा ह्या व्यापाऱ्याकडून आपण खरेदी केलंय असं, म्हणजे कोणी बोगस व्यापारी इथे येणार नाही याची पण दक्षता होईल आणि शेतकऱ्यांची फसवणूक होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. त्याप्रमाणे तुम्ही जे व्यापारी आता म्हैशीचे आणलेत तसे गाईचे व्यापारी बोलवा, शेळ्या मेंढ्याचे व्यापारी बोलवा. आता बैल काय हे संख्या बैलांची कमी झालेली आहे तरी पण जर असतील व्यापारी त्यांनाही बोलवा. आणि या ठिकाणी आज व्यापार हा म्हणजे आपलं हे बाजार चालू झालेला आहे. हा बाजार चालू होत असताना या ठिकाणी आपल्याला प्रशासन आम्ही सगळे सहकार्य करू एवढं मी या ठिकाणी तुम्हाला आव्हान करतो. थांबतो. जय हिंद.
आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.